आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणामध्ये आणि देशमुख हत्या प्रकरणात मोका अंतर्गत गुन्हा दाखल झालेल्या वाल्मिक कराड याला बीडच्या विशेष मोका न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आमच्याकडून तपास पूर्ण झाला आहे, असे गुन्हे अन्वेषण विभागाने न्यायालयाला सांगितले. बुधवारी विशेष न्यायालयासमोर झालेल्या सुनावणीत त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. वाल्मिक याआधी जवळपास 21 दिवस पोलीस कोठडीत होता. बीडच्या मोका विशेष न्यायालयात बुधवारी 11:30 वाजता वाल्मिक कराड याच्या सुनावणीला सुरुवात झाली. सुरक्षेच्या कारणास्तव वाल्मिक कराड याला व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर केले गेले. त्या अगोदर वाल्मिक कराड याची वैद्यकीय तपासणी केली गेली. वाल्मिक कराडला सर्दी, ताप, खोकला असल्याने वैद्यकीय पथकाने गोळ्या, औषधे दिली, अशी माहिती डॉक्टर अमोल जोगदंड यांनी दिली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात कराडवर मोका अंतर्गत गुन्हा दाखल आहे. खुनाच्या कटात संशयित म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. तसेच खंडणी प्रकरणातही त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. खंडणी आणि हत्या प्रकरणातल्या दोन्ही गुन्ह्यात कराडला न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. चौकशी पूर्ण झाल्याने सीआयडीने वाल्मिक कराडची कोठडी मागितलेली नाही. वाल्मिक कराड याला न्यायालयीन कोठडी मिळाली असल्याने जामिनासाठी अर्ज करता येऊ शकतो. मात्र मोक्काचा गुन्हा दाखल असल्याने सहजासहजी जामीन मिळत नाही. साधारण 6 महिने जामीन मिळत नाही. वाल्मिक कराड याच्या वतीने आज त्याचे वकील जामिनासाठी अर्ज करू शकतात. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.